आज आपण muttonpayasoup आणि त्याची रस्सा भाजी करणार आहोत. तुम्हाला माहिती आहे का या मटण पायाचे काय बेनिफिट्स आहे? या मटण पायामध्ये भरपूर प्रमाणात calcium, potassium, vitamin A, protein, carbohydrate, vitamin C हे सगळं असतं, ज्यामुळे आपले हाडं किंवा सांधे वगैरे निरोगी राहतात. म्हणजेच कधी कधी काय होतं, जेव्हा आपण दवाखान्यातून येतो आणि काही ऑपरेशन वगैरे झालेलं असेल ना, तर डॉक्टर पण हे सजेस्ट करतात की तुम्ही muttonpayasoup घेऊ शकता किंवा तुमच्या आहारामध्ये त्याचा समावेश करा, म्हणजे तुमचे जॉईंट्स किंवा जे हाडं आहे ते लवकर भरून निघेल. आणि जसं कॅल्शियमच्या गोळ्या वगैरे डॉक्टर सजेस्ट करतात, तसंच आहारामध्ये हे पण ते सजेस्ट करतात आपलं muttonpayasoup. तर आज या मटण पाया सूपची मस्त रेसिपी अगदी साधी सोपी आहे आणि त्याचा मस्त झणझणीत रस्सा आज आपण करणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची आपली ही muttonpayasoup आणि त्याची मस्त चमचमीत रस्सा भाजी करायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी हे 4 पाय आणलेले आहे आणि हे सगळं कट करून वगैरे सगळं रेडीच मिळतं. आता ह्याला आपल्याला सगळ्यात आधी शिजवून घ्यायचं आहे. तर पाय म्हणा किंवा याला खूर पण म्हणतात, तर हे जे खूर आहे ना ते पातेल्यामध्ये शिजत नाही किंवा त्याला खूप वेळ लागतो, 3-4 तास लागून जातात, म्हणून हे नेहमी कुकरमध्येच लावायचं असतं. तर त्यासाठी इथे मी कुकरमध्ये 1 चमचा तेल घेतलं. तेल छान गरम झालं की यामध्ये थोडेसे खडे मसाले घालू, जास्त घालणार नाहीये. त्यासाठी मी इथे 4-5 फक्त काळे मिरे घेतले, 1 तमालपत्र घेतलेलं आहे, त्याला थोडंसं असं तोडून घेतलं. त्यानंतर 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेऊ, अर्धा चमचा हळद घालू, पाव चमचा हिंग घालू. हिंगाने या पाया सूपला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे हिंग जरूर घाला. त्यानंतर हे छान मिक्स करून घेऊ आणि लगेचच यामध्ये आपल्याला आता हे स्वच्छ धुतलेले पाय यामध्ये घालून घेऊ आणि आता यामध्ये भरपूर पाणी असं घालायचं आहे. तर मी इथे 1 लिटर पाणी घालत आहे आणि आता याच्या शिट्ट्या काढून घेऊ. आता मी इथे 1 लिटर जे पाणी घातलेलं आहे ना, तर ते मला सूपसाठी काढायचं आहे. म्हणजे आता हे जे आपलं याचं स्टॉक तयार होईल ते म्हणजे आपलं soup राहणार आहे. तर म्हणून मी थोडंसं पाणी जास्त घातलेलं आहे. पण जर तुम्हाला soup न करता फक्त रस्सा करायचा असेल तर थोडंसं पाणी तुम्ही कमी घातलं तरीही चालेल. मग अशा वेळेस अर्धा लिटर पाणी इनफ आहे या 4 पायांना किंवा 4 खूरला.
आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे जेव्हा हे खूर मोजले जातात ना, तर ते हे असे 4, 8 याच मेजरमेंटने मोजले जातात. अर्धा किलो, 1 किलो असं मोजलं जात नाही. त्याच्यामुळे म्हणून मी इथे 4 पाय किंवा 8 पाय असं म्हणत आहे. आणि आता याचे मीडियम गॅसवर आपल्याला 6 ते 7 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. आता मी हा कुकर बाजूला ठेवलेला आहे आणि तिकडे शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण तर या पायाला खूर पण म्हणतात, जसं मी आधीच सांगितलं. तर या खूरच्या रस्स्यासाठी मस्त एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे लोखंडी तव्यावरती थोडेसे खडे मसाले घेत आहे. अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, 2 वेलची घेतलेली आहे. त्यानंतर 4-5 मी इथे काळे मिरे घेतले, 2 तमालपत्र घेतलेलं आहे, पाव कप किंवा पाव वाटी मी इथे खोबरं किस घेतलेलं आहे. तर माझ्याकडे हे डेसिकेटेड कोकोनट होतं तेच मी इथे घेतलेलं आहे आणि हे सगळं एकत्र भाजून घेऊ. हे बघा, खोबऱ्याचा रंग थोडासा बदललेला आहे. आता हे मसाले पण आपले तेवढ्या वेळात छान भाजून झाले आहे. आता हे काढून घेऊ आणि त्याच तव्यावरती मी एक मोठा कांदा असा चिरून घेतलेला आहे, मोठा मोठाच, त्याला भाजून घ्यायचा आहे. ही जी भाजी आहे म्हणजे हे जे 4 खूर आहे ते तिघा जणांना इनफ आहे. आणि जे कोरडे मसाले किंवा खोबरं किस आपण भाजून घेतलं होतं ते आता मिक्सरला बारीक करून घेऊ. आणि याच मिक्सरच्या पॉटमध्ये जो आपण भाजून ठेवलेला कांदा आहे तर तो कांदा पण मी थोडा थंड करून घेतला आणि तो पण इथे वाटून घेऊ. वाटताना थोडंसं पाणी घातलं तरी चालेल. हे बघा, आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. इकडे आपल्या कुकरच्या आपण 7-8 शिट्ट्या झाल्या, त्यानंतर हे कुकर थंड झालेलं आहे, त्याचं पूर्ण प्रेशर गेलेलं आहे आणि आता आपण हे उकडून बघू. तर तुम्ही बघू शकता छान आपलं स्टॉक किंवा soup तयार झालेलं आहे. हेच soup आपल्याला मस्त एन्जॉय करायचं आहे. आणि जेव्हा कुकरमध्ये मी पाणी घातलं त्यामध्येच एक असा जो आपला स्टीलचा चमचा असतो तो घातला, म्हणजे जेव्हा कुकरच्या शिट्ट्या होतात ना तर त्या शिट्टीमधून भरपूर पाणी निघत नाही. तर ही एक महत्त्वाची टिप आहे. असं जेव्हा आपण प्रेशर कुकरमध्ये काही शिजवतो भरपूर पाणी घालून, तर ही महत्त्वाची टिप नक्की लक्षात ठेवा. तर इथे मी थोडीशी भाजी पण म्हणजे जे आपण खूर शिजायला ठेवलेले होते तर ते शिजले का ते बघून घेऊ आणि यातलं जे काही स्टॉक आहे ते बाजूला काढून घेऊ. तर जेवढं आपल्याला soup प्यायचं असेल तेवढं बाजूला काढायचं आणि उरलेलं जे असेल ना ते तसंच त्यामध्ये ठेवायचं. म्हणजे जेव्हा आपण रस्सा करतो तर तेव्हा हेच स्टॉक किंवा हेच आपलं खूरचं soup जे आहे तेच आपल्याला यूज करायचं आहे. हे बघा, इथे मी soup काढून घेतलेलं आहे आणि आता मी हे एन्जॉय करणार. हे गरमागरम soup मस्त लागतं आणि पौष्टिक तर आहे, जसं मी सुरुवातीला सांगितलं, हाडांसाठी, बोनसाठी आपल्या पौष्टिक आहे, फायदेशीर आहे. सोबतच ज्या गर्भवती महिला असतात त्यांच्यासाठी पण खूप चांगलं आहे आणि डायजेशनसाठी पण हे soup खूप उत्तम आहे. तर नक्की करून बघा. चला तर आत्ता आपण याचा रस्सा कसा करायचा ते बघूया.
त्यासाठी मी इथे पातेल्यामध्ये 4 चमचे तेल घेतलं. आता खूर म्हटल्यानंतर त्याचं पण तेल असतं, तरीही नॉनव्हेजच्या भाज्यांना थोडंसं तेल तिखट जास्त असलं की त्याची टेस्ट जास्त वाढते, म्हणून आता मी हे भाकरीसोबत वगैरे एन्जॉय करणार आहे. त्यासाठी म्हणून मी इथे तेल पण भरपूर वापरत आहे. तर 4 चमचे मी इथे तेल वापरलं. त्यानंतर जो आपण मसाला किंवा जे वाटण तयार केलं होतं ते यामध्ये घालू आणि याला छान तेल सुटतपर्यंत हे परतवून घेऊ. हे बघा, हे वाटण छान आपलं परतून झालेलं आहे. मी 1 मिनिट परतवून घेतलं. आता यामध्ये
1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घालू.
जर आलं लसूण पेस्ट रेडी नसेल तर जेव्हा आपण कांदा भाजतो तेव्हाच आलं आणि लसूण घालायचं आहे आणि ते वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे रेडी होती, पुन्हा आलं लसूण पेस्ट घातली.
इथे 1 टेबलस्पून
आता परत 1 मिनिट परतवून घेऊ, म्हणजे आलं लसूण पेस्ट पण छान व्यवस्थित परतली जाईल. आणि तुम्ही बघू शकता छान तेल पण सुटलेलं आहे मसाल्याला.
आता यामध्ये सगळे सुके मसाले घालू.
पाव चमचा हळद घातली, 3 टेबलस्पून मी इथे तिखट घालत आहे आणि जे हळद आहे ते आपण सुरुवातीला पण शिजवताना घातलेली आहे म्हणून मी इथे कमी घातलेली आहे. त्यानंतर 1 टेबलस्पून मी इथे धणेजिरे पूड घातली, चवीपुरतं मीठ घालू आणि इथे मी मीठ थोडंसंच घालत आहे कारण आपण शिजवताना पण मीठ घातलेलं आहे, तर अगदी या मसाल्यापुरती मीठ घालू आणि आता हे छान एकदा मिक्स करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता हे आपण 1 मिनिट परतवून घेतलेलं आहे, सगळे मसाले पण छान परतले गेले आहे आणि आता यामध्ये शिजवलेले जे पाय आहे, खूर आहे ते यामध्ये घालून घेऊ. हे बघा, आपली ही रस्स्याची कन्सिस्टन्सी आता परफेक्ट आहे. पण जर तुम्हाला अजून थोडा रस्सा पाहिजे असेल आणि हा स्टॉक कमी झाला असेल तर ही रस्स्याची कन्सिस्टन्सी नीट करण्यासाठी तुम्ही यामध्ये गरम पाणी ॲड करू शकता. तर आता आपलं हे जे मटण आहे ते सगळं आपण यामध्ये घालून घेतलं आणि आता याला छान उकळी काढून घेऊ. 5 ते 7 मिनिटं मी हे उकळून घेतलं आणि गॅस बंद करून घेतला, कारण मला जेवणासाठी थोडासा वेळ होता म्हणून मग मी गॅस बंद केला. आणि आता तुम्ही बघू शकता परत मी याला उकळवायला ठेवलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी गरम मसाला घातला 1 चमचा आणि थोडी कोथिंबीर घालू आणि आपले हे पाय किंवा खूरचा रस्सा तयार आहे. आणि जसं जसं तुम्ही त्याला उकळवता किंवा त्यानंतर थोडं थंड होतं ना तर हे परत घट्ट होत जातं, म्हणून जेव्हा सुरुवातीला आपण रस्सा करतो तर थोडासा पातळ ठेवला तरीही चालेल, पण अगदीच पातळ नाही ठेवायचं, नाहीतर मग काय होतं खूप पाणी आणि असं त्याला चव लागत नाही. थोडासा घट्ट आला ना नंतर पण तो थोडा घट्ट होतो तर अजूनच छान लागतो. तर आपलं हे muttonpayasoup आणि मस्त त्याचा रस्सा तयार आहे. आणि तुम्ही बघू शकता मी थाळी पण मस्त सर्व करून घेतलेली आहे. तर वाटीमध्ये भाजी घेतलेली आहे आणि सोबत ज्वारीची भाकरी आहे. मग हिवाळ्यामध्ये वाट कशाची बघताय, ही मस्त muttonpayasoup आणि त्याची रस्सा भाजीची रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा.
हे हिवाळ्यामध्येच खाल्लं जातं, कारण हिवाळ्यामध्ये सांधेदुखीचा, वातीचा असा त्रास होतो. म्हणून अशा वेळेस जेव्हा हे payasoup आणि हे मस्त पाया रस्सा जर खाल्ला ना तर आहा. तर हे 3-4 महिने तुम्ही हा payasoup खाऊ शकता, इतर वेळेस पण खाऊ शकता, पण इतर वेळेस त्याची तेवढी मजा येत नाही जेवढी हिवाळ्यामध्ये येते. तर या हिवाळ्यामध्ये हा payasoup नक्की करून बघा, मला कमेंट करून सांगा. तर तुमच्याकडे हे खातात का किंवा याला तुमच्याकडे काय म्हणतात हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटते सोमवारी दुपारी 2 वाजता अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.